नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ganesh Gore, Nesta crop solution private limited या कंपनीतर्फे आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आज आपण आहोत अमोल भाऊ किनगे यांच्या कपाशीच्या प्लॉटवर. गाव आहे खरबडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. तर यांनी nesta कंपनीचे फोर्टे एक्सेल हे आठ दिवसापूर्वी या कपाशीवर स्प्रे घेतलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांनी nesta कंपनीचे फोर्टे एक्सेल फवारण्या अगोदर कपाशी कशी होती, त्यानंतर त्यांना काय फरक जाणून आला. तर अगोदर त्यांच्याकडून परिचय घेऊ. नमस्कार, आपला परिचय द्या.
माझं नाव अमोल शरद किनगे, खरबडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ पंचवीस एकाहत्तर चाळीस. मी आठ दिवसा पहिले फोर्ट एक्सल, nesta कंपनीचे फोर्ट एक्सल म्हणून टॉनिक आहे, त्याची फवारणी केलेली आहे. खूप छान रिझल्ट आलेले आहे.
तर आपण या ठिकाणी पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी फुटव्यांची संख्येमध्ये वाढ झालेली आहे आणि हे अतिपावसामध्ये पिकाला ताणमुक्त ठेवतं आणि अति कमी प्रमाणात पाऊस यामध्ये पण पिकाला ताणमुक्त ठेवतं. आणि या ठिकाणी आपण पूर्ण प्लॉट पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी प्लॉट डेव्हलप झालेला आहे. पिकाची क्वालिटी या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कशा प्रकारे तुम्हाला रिझल्ट वाटला याचा?
चांगला वाटला, भरपूर फायदा आला त्याचा.
चांगला वाटला. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, nesta कंपनीचे फोर्टे एक्सेल स्प्रे केल्यानंतर आपल्या फुटव्यांमध्ये वाढ होते व आपल्या फुलपात्यांमध्ये संख्येमध्ये वाढ होऊन आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ दिसून येते. तर इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगू शकाल?
इतर शेतकऱ्यांना हेच सांगण्यात येईल की बा फोर्ट एक्सल चांगला आहे, भरपूर फायदा आहे.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.